नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kalyan Dhawle व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या असं लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ नुकत्याच झालेल्या मार्च एप्रिल दोन हजार वीस परीक्षेसंदर्भात आहे. रिझल्ट रिझर्व, बहुतांश विद्यार्थ्यांचे रिझल्ट डिक्लेअर केले आहे विद्यापीठाने, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे रिझल्ट डिक्लेअर करायचे बाकी आहे आणि रिझल्ट लागल्याच्या नंतर, निकाल प्राप्त झाल्याच्या नंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मार्कशीटवरती रिझल्ट रिझर्व आर आर असे लिहून आलेले आहे. तर मग नेमकं हे आर आर आहे काय आणि हे कशामुळे आले आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या संदर्भामध्ये विद्यापीठाने नुकतंच एक तातडीचं परिपत्रक पाठवलं आहे, कारण विद्यार्थ्यांचं जेणेकरून शैक्षणिक नुकसान होऊ नये. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करावा, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं रिझल्ट रिझर्व राहिलेला आहे. त्या पाठीमागे काय कारण आहे आणि कशामुळे हे रिझर्व राहिलेलं आहे व त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे ही प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या संदर्भामध्ये विद्यापीठाने दिलेलं परिपत्रक पण समजून सांगणार आहे. तर कुणाचंही शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करावा ही सर्वांना विनंती आहे. या संदर्भामधलं परिपत्रक विद्या विद्यापीठाने पाठवलेलं आहे. अत्यंत तातडीचे म्हणून त्यांनी त्यावरती मेन्शन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, संदर्भ क्रमांक परीक्षा दोन हजार वीस एक हजार अठ्ठ्याण्णव, दिनांक पाच बारा दोन हजार वीस या तारखेला हे परिपत्रक पाठवलेलं आहे. सर्वप्रथम मी परिपत्रक वाचतो आणि नंतर तुम्हाला सांगतो की नेमकं आर आर आलेल्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे. सर्व संबंधित संबंधितांना कळविण्यात येते की कोविड नाईन्टीनच्या प्रादुर्भावामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामार्फत उन्हाळी दोन हजार वीसच्या ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये पदविका व पदव्युत्तर अभ्यासक्रमाची परीक्षा ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने घेण्यात आल्या. जे विद्यार्थी ऑफलाईन ओ एम आर शीटच्या माध्यमातून परीक्षा देणार होते त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या नजीकच्या महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर परीक्षा द्याव्यात अशा सूचना विद्यापीठामार्फत देण्यात आल्याने बऱ्याच विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाव्यतिरिक्त महाविद्यालयाशी संलग्नित इतर महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावरती परीक्षा दिलेल्या आहेत अथवा त्यांच्या महाविद्यालयातून परीक्षा दिलेल्या आहेत. विद्यापीठामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षांपैकी बहुतांश अभ्यासक्रमाच्या परीक्षेचे निकाल जाहीर करण्यात आलेले आहे. परंतु निकाल जाहीर झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी ऑफलाईन ओ एम आर शीटच्या माध्यमातून परीक्षा दिलेल्या आहेत अशा काही विद्यार्थ्यांना आर आरमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्व संबंधित विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की ज्या विद्यार्थ्यांचे निकाल आर आरमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांनी ज्या महाविद्यालयात परीक्षा केंद्रावर परीक्षा दिली असेल त्या परीक्षा केंद्रावर प्राचार्य, परीक्षा केंद्र प्रमुख यांच्यामार्फत त्यांच्या सही शिक्क्याशी पेपरला बसल्याबाबतची उपस्थिती अहवाल सोबत विवरणपत्र अ मध्ये नमूद करून अचूक माहिती भरून संबंधित परीक्षा केंद्रास सादर करावी. सदरील माहितीचे विवरणपत्रक उपस्थित अहवाल ज्या ज्या प्राचार्य, परीक्षा केंद्र प्रमुखांनी विद्यापीठात सादर करावा. सबब सर्व प्राचार्य, परीक्षा केंद्र प्रमुख यांना विनंती करण्यात येते की महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे तसेच त्यांचे आर आरमध्ये राखीव आहेत अशा विद्यार्थ्यांच्या निदर्शनास सदरील बाब आणून द्यावी व सोबतचे विवरणपत्र भरून अहवाल विद्यापीठामार्फत सादर करण्यात यावा ही विनंती. सदरील माहिती प्राधान्यक्रमाने पाठवण्यात यावी, विद्यापीठास सहकार्य करावे ही विनंती. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे आर आरमध्ये रिझल्ट आलेले, तर यामागे तांत्रिक कारण असे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कोरोना पॅन्डेमिक सिच्युएशनमुळे ते आहेत त्या ठिकाणी जे विद्यापीठाचे संलग्नित महाविद्यालय आहे तिथं परीक्षा देण्याची संमती दिली होती. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना तांत्रिक अडचणी येतील ऑनलाईनमध्ये अशा विद्यार्थ्यांना ऑफलाईन परीक्षा देण्याची संमती दिली होती. तर मग बहुतांश विद्यार्थ्यांनी ऑफलाईन परीक्षा दिली, बहुतांश विद्यार्थ्यांनी आहे त्याच जवळील परीक्षा केंद्रावरती परीक्षा दिल्या किंवा एक पेपर एका केंद्रावरती, दुसरा पेपर दुसऱ्या केंद्रावरती, तर अशा पद्धतीने त्यांच्या सुविधेनुसार पेपर दिलेले आहेत. तर अशा काही विद्यार्थ्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे. राखीव ठेवण्यामाग पाठीमागचं हे कारण आहे. तर विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही आहे व ते फेलही होणार नाही आहेत. त्यांनी परीक्षा दिलेली आहे, त्यांच्या परीक्षा त्यांच्या मूल्यमापनानुसार त्यांना मार्क पडतील. तर मग अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. आता आपल्याला हे समजलं की आर आर का आलेलं आहे. आता हे आर आर आल्याच्या नंतर समोरील प्रक्रिया काय आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं की त्यांनी ज्या परीक्षा केंद्रावरती परीक्षा दिलेली आहेत त्या परीक्षा केंद्रावरती जायचं आहे. त्या परीक्षा केंद्रावरती त्यांना नमुना अ हा अर्ज भेटेल, त्या अर्जामध्ये अचूक ती माहिती भरायची आहे. त्यानंतर त्यांचे अर्ज भरल्याच्या नंतर त्यावरती त्या महाविद्यालयातील परीक्षा केंद्र प्रमुख व प्राचार्य यांच्या सह्या घ्यायच्या आहे आणि तेथील उपस्थिती प्रमाणपत्र हे दोन्ही त्या नमुना अर्ज अ मध्ये जोडून द्यायचं आहे. आणि हे जोडून दिल्याच्या नंतर तो अर्ज त्या परीक्षा केंद्रावरती किंवा त्या महाविद्यालयावरती त्या विभागाच्या परीक्षा प्रमुखास सादर करायचा आहे आणि त्यानंतर परीक्षा प्रमुख हे अर्ज विद्यापीठाला सादर करतील आणि सादर केल्याच्या नंतर जी प्रक्रिया आर आरमधील विद्यार्थ्यांची निकाल जाहीर करण्याची.